हातकणंगले तालुक्यात कुंभोजसह परिसरात शेतकऱ्यांनी सध्या पेरणीला जोर दिला असून सध्या शेतामध्ये सोयाबीन, उडीद व भुईमुगाची पेरणी करत असल्याचे चित्र शेतकरी वर्गातून दिसत आहे. हातकणंगले तालुक्यात पावसाने हवामान खात्याने वर्तवल्याप्रमाणे हजेरी लावल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत असून गेल्या दोन वर्षाच्या तुलनेत यावेळी पावसाने वेळीत हजेरी लावल्याने शेतकरी सध्या अडसाली लावणी व पेरणीवर भर देत असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी शेतकरी सध्या शेतीतील मशागतीत गुंतला आहे. बियाणांचे वाढलेले दर, खताच्या वाढलेल्या किमती व शेतमशागतीसाठी लागणारे नांगरणी, कोळपणी यांचे वाढलेले दर यामुळे शेतकरी सध्या चिंतेत सापडलेला असून उत्पन्न देणाऱ्या पिकाकडे शेतकऱ्यांचा कल वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी कुंभोज परिसरात यावर्षी ऊस लागण्याचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढले असून ऊसाबरोबर शेतकरी सध्या सोयाबीन व भुईमूग पिकाकडे वळत असल्याचे चित्र दिसत आहे. स्पीड न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.